नमस्कार रसिकहो. कवितेची मंजुषा, मंजुषाची कविता, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज महानवमी आहे आणि त्या निमित्ताने गेले 9 दिवस मी स्त्रीचं कौतुक करणाऱ्या कविता तुमच्यासमोर सादर करते आहे. कसा वाटतोय हा उपक्रम तुम्ही मला नक्की सांगणार आहात, त्याचबरोबर सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबणार आहात, म्हणजे तुम्हाला माझ्या इतर कविताही पाहायला मिळतील. आजची कविता बघा कशी वाटते. ही स्त्री आहे कशी नक्की बघा. काया तिची कोमल नाजूक, काया तिची कोमल नाजूक, पण मन आहे कणखर. तिच्या अस्तित्वातही जाणवते उत्साहाची लहर. ती अतिशय लवचिक भावूक, ती अतिशय लवचिक भावूक, प्रसंगी मात्र होते काटक. तिची वृत्ती आपलंसं करून घेणारी, सर्वसमावेशक. तिच्या सौंदर्यात आहे शक्ती, तिच्या सौंदर्यात आहे शक्ती, तर शक्तीतही सौंदर्य. शत्रूलाही सावरताना दिसते तिचे औदार्य. तिच्या येण्यानेही वाटते प्रसन्न, तिच्या येण्यानेही वाटते प्रसन्न, येते जणू सुगंधी झुळूक. तिच्या बुद्धिचातुर्याची क्षणोक्षणी दिसते चुणूक. तिला आहे हक्कांबरोबर कर्तव्यांची जाणीव, तिला आहे हक्कांबरोबर कर्तव्याची जाणीव. ती नसेल आसपास तर भासते सतत तिची उणीव. ती म्हणजे ऊर्जा, ती म्हणजे ऊर्जा, शक्ती, पूर्ण आत्मनिर्भर. सृजनाचा उगमस्रोत ती, सृजनाचा उगमस्रोत ती, आशेचा निर्झर, आशेचा निर्झर. बघा कसं आहे हे आजचं वर्णन. उद्या भेटणारच आहोत, तोपर्यंत धन्यवाद.